मराठ्यांची भीती होती म्हणूनच एकेका जिल्ह्यात मोदींना तीन तीन सभा घ्याव्या लागल्या, असा दावा मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलाय. मराठ्यांची भीती आहे म्हणूनच मोदी साहेब राज्यात इतक्या वेळा आले, असा दावाही जरांगेंनी केलाय.
पारंपरिक
माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांचा डर नव्हता, तो डर तयार झाला. म्हणून पाचव्या टप्प्यातल्या मराठ्यांनाही सांगतो, तुमचा डर कायम राहायला पाहिजे. एका एका जिल्ह्यात मोदी साहेबांना तीन तीन सभा घ्याव्या लागल्या, कधी झालेलं नाही. मीडियाच्या समोर दहा वर्ष साहेब कधीच आलेले नाहीत मोदी साहेब, कधीच कधीच. इतक्या मीडियावाल्यांना आव्हान केलं होतं तरी नाही आले. आता व्यासपीठावर भाषण संपलं की व्यासपीठावरच मीडियाच्या बांधवाला टाईम आहे. माझ्यासारखंच मी जसं व्यासपीठावर कुठं तुम्हाला रस्त्यावर वेळ मिळतो तिथं वेळ देतो, कारण मी जाणतो तुम्हाला, तुम्ही गरीब आहेत, मी गरीब आहे, गरिबाची गरिबीला जाण आहे. त्यांना सत्ता हस्तगत करूच तर गरिबाची गरज होती मोदी साहेबाला. आता सत्ता मिळाली, गरीब गरिबाला नाही गिनीत ते. आता ही सत्य परिस्थिती. महाराष्ट्रात इतके वेळ मोदी साहेब कधीच राहिले नाही, कधीच. इथंच आहे दादा, सात आठ गोधाड्या आणल्या, इथंच पडत आहे, सकाळी उठलं की सुरू झापका. हे हे रिअल आहे.